Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आज आपण भंडार नाशिक ते भंडारदरा हे भाडं मिळालेलं आपल्याला, पण त्यांना घेऊन चालू आहे. बघा आता ते जे फॅमिली आहे ते आपल्या गाडीमध्ये बसतायत. <laughs> तर ही फॅमिली आहे आणि आता ते बसल्यानंतर आपण निघूया. ओके. तर मित्रांनो, आता आपण नाशिकवरून इथं घोटी गोंदा इथं पोचलो आहे. तर त्या फॅमिलीला ज्यांचं आपण भाडं घेऊन आलो आहे त्यांना नाश्ता करायचा आहे, तिथं आपण आता थांबलो आहे. तर बघूया आता नाश्ता करता येते. ओके. इथं जे पाठीमागं हॉटेल दिसतं ना, तिथं नाश्ता करायला थांबलेले आहे ते. जय बजरंग हॉटेल इथं थांबलेले ते. आता थांबूया थोडंसं, मग चहा पाणी घेऊपर्यंत. इथं चहा प्यायला आलेलो आहे. चहा घेऊ. छान आहे चहा हो.
हा, अहो, इथले टेक्साससाठी जातात.
हा ना, दादा आहे आपले, यांचंच भाडं आहे.
नाही, माझं दुसरीकडनं कुठं किती जरी अजय चूक फोन जर केला ना, ते चार वाजेपर्यंत
हा, तेव्हा हे सर्व आम्ही इकडे आलो, यांची ट्रिप घेऊन चालू आहे भंडारदऱ्याला.
हो जाएगा, हो जाएगा.
तर चला, चहा झालाय आता आपला. चहा छान होता. तर आता निघूया.
शिव
तुझं नाव काय? शिव का? हे बरं बरं. कितीला जातो तू शाळेत? जातो का तू? अरे वा, छान छान छान. <laughs>
शिव, तुझं इंट्रोडक्शन दे. मग माझं नाव शिवान साळवे म्हण.
हां सांग. हाय कर, हाय हाय कर आणि शिवा साळवे सांग.
कसं म्हणतो? हाय गाईज म्हण.
हां मी
माझं नाव शिवान साळवे, मी पेरीविंकल स्कूलमध्ये जातो.
My father name is
My father name is Uday Salve.
Uday Salve. My mother name is
My mother name is
Mrunmay Salve.
My father. And my sister.
Okay.
मा my sister म्हण ना, my sister.
My sister name is Shivanya.
हां, कुठं चाललंय आता? आम्ही भंडारदऱ्याला चाललोय.
तू कुठं?
खूप मजा.
हा, तू कुठं चाललाय आता? कुठं?
आता मी बद्दल आलेला चाललोय, तर आम्ही आता खूप मजा करणार आहे.
अच्छा,
तिथे पाण्यात पण जाणार आहे.
अरे वा, अरे वा, क्या बात.
त्यामुळे आमच्या व्हिडिओ सगळ्यांनी लाईक आणि शेअर करा.
आमच्या एरियाला सगळ्यांना लाईक आणि शेअर,
कसं लाईक असं कसं करायचं?
हा, ओके ओके
लाईक आणि हाय गाईज,
आता आम्ही इगतपुरीपर्यंत पोहोचलोय.
आता आम्ही इगतपुरीपर्यंत पोहोचलोय. आता आता इथं पावसाची सुरुवात झाली आहे.
आता फुल मस्ती एन्जॉय आमचा सुरू झालेला आहे.
आता पूर्ण आमचा एन्जॉय चालू झाला आहे.
आता आम्ही भंडारा वॉटरफॉलला जात आहे.
आता आम्ही भंडार वॉटरफॉलला जातोय.
भंडारा वॉटरफॉलला पोहोचल्यानंतर पुढचा व्हिडिओ टाक, ब्लॉग टाक टाक ना.
हा, आता आम्ही भंडार पोहोचल्यावर पुढचा
तोपर्यंत आम्ही सगळ्यांनी आम्हाला लाईक आणि शेअर करा.
लाईक सगळ्यांना लाईक आणि शेअर करा.
लाईक असं लाईक असं.
लाईक लाईक आणि शेअर करा.
ओके.
ओके.
जिकडे तिकडे बघा सर्व भातच भात आहे. आवण्यांचेच कामं चालू आहे. ठीक आहे सर, सर्व आवण्यात चालू आहे.
हम्म.
हा सर्व बिबट्यांचा परिसर बरं का.
हा.
तर आता आपण आलोय भंडारदरा रंधा फॉल, रंधा फॉलवरती आलोय. आता ही पार्किंग आहे इथं, आजूबाजूला बघा ही पार्किंग दिसते सर्व, तिथं आलोय आता. आणि आता थांबू भंडारदरा रंधा फॉलवरती. चला तर मित्रांनो बघा, आता आपण भंडारदऱ्याचं जे रंधा फॉल आहे तिथं आलेलो आहे पार्किंगमध्ये आणि गाडी लावली आता. आणि हे सर्व उतरत आहे बघा आता इथं.
व्हिडिओ बनवतोय
<laughs>
तेव्हा ते काकांकडं हाय गाई म्हण कसं.
Hi guys.
Hi guys, hi guys, त्याचं घेतलं ना.
आता आपण रंधा फॉलला आलोय.
<laughs> तुमचं उद्या चॅनलवर येईल लगेच,
रंधा फॉल, रंधा
Somnath Pawar चॅनल म्हणून.
सांग.
हो सांगा, कोणा कोणाला करायचं बोला. हां बोला, हां बोल बोला, हां बोल. Hi guys, हां आम्ही आलो आता रंधा फॉलवरती.
Hi guys.
तू पण बोल, तुझं नाव काय? हां शिव.
हे बाय, ही माझी बहीण दाख हे सांग, ही माझी बहीण, हे बाई ही एक बहीण.
हां आणि तू सांग, ही माझी बहीण. हां आणि तुझं नाव सांगता येईल?
आराध्या.
आराध्य, हाय कर.
हाय.
हाय.
हां आम्ही रंधा फॉल आलोय म्हणा, एन्जॉय करायला,
अभिरंद फॉलला आलो एन्जॉय करायला.
एन्जॉय करायला. ओके, असं कर, हे बघ असं कर, थांब.
आता आमचं चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा.
ओके हां ते हां ओके ओके ओके, या जाऊन आता तुम्ही जाऊन या. तर मित्रांनो आता आपण भंडारदऱ्याच्या रंधा फॉलवरती आलेलो आहे आणि हा बघा माझ्या मागचा पूर्ण व्ह्यू. रविवार असल्यामुळं फुल गर्दी आहे इथं, पूर्ण गर्दी आहे. पूर्ण गर्दी इथं, संपूर्ण न निसर्गमय परिसर आहे सर्व, निसर्गाने एकदम पूर्ण भरलेला आहे. बघा हे पाणी वगैरे फुल, हे भंडारदरा नदी बघा. आणि हा जो परिसर आहे हा रंधा फॉल आहे, त्याला रंधा फॉल म्हणता याला. छान एकदम बघा, एकदम मस्त वगैरे. ते इथं खाली रंधा फॉल आहे ते एकदम छान बघा. समोर जो दिसतोय पुढं तो रंधा फॉल आहे. आणि इथं थोडंसं पुढं रस्ता आहे का वरून खाली यायला, आणि हे पुढं थोडंसं ते दिसतंय ना ते देवीचं मंदिर. जाऊ आता आपण तिथं दर्शनाला.
आज रविवार असल्यामुळं पूर्ण गर्दी आहे, पूर्ण गर्दी आहे आज. ब्रिज सुद्धा एकदम छान आहे बघा, ब्रिज बघा किती छान आहे. हे बघा, हे खळखळतं पाणी मस्तपैकी. आणि तिकडं सुद्धा ब्रिज आहे बघा पुढं. आणि हे बघा, हे देवीचं मंदिर आहे. तर आपण तिथं जाऊया आता दर्शनाला. मित्रांनो, दर्शनाला जायच्या अगोदर जरा हातपाय धुवून घेऊ जरा पाण्यात उतरून. बघा, हे खळखळतं पाणी आहे. हे बघ, हे बघा, बघा हे खळखळतं पाणी इथं. हे बघा किती मस्त पाणी आहे बघा, किती मस्त पाणी आहे बघा. हे तिथं हातपाय धुवून घेऊ आता आपण. हे बघा, आता इथं आपण हातपाय धुवून घेऊ आता. हे पाणी आहे. हे पाणी. चला आता आपण जाऊ देवीचं दर्शन घ्यायला. बघा किती छान दिसतो व्ह्यू बघा, की खळखळ पाणी बघा इथं. हा आहे रंधा फॉल, हा जो दिसतोय ना पुढं सर. आणि इथं पुढं इथं पुढं आहे ना, तिथं खाली धबधबा आहे, खूप खोल धबधबा आहे, खूप खोल धबधबा आहे इथं खाली. बघा हा बघा, ते बघा, हे हे देवी मंदिर आहे जिथं आपण आता दर्शनाला जाणार आहे. आणि हा पूर्ण रंधा फॉलचा पूर्ण परिसर हे बघा, हा खळखळणारा धबधबा बघा, संपूर्ण परिसर. लांब सुद्धा एक धबधबा आहे बघा पुढं, आणि हा पण पुढं खळखळणारा धबधबा आहे. आणि हा पूर्ण रंधा फॉलचा परिसर आहे हा. तर चला देवीचं दर्शन घेऊया आता आपण. तर मित्रांनो, आपण आता जे दर्शन चालू आहे देवीच्या, त्या देवीचं नाव आहे घोरपडा देवी. घोरपडा देवी खूप जुनं देवस्थान आहे, खूप दे जुनं देवस्थान आहे. बघा हे आजूबाजूला छोटे छोटे स्टॉल आहे. आणि बघा हे आता पण आता मंदिराजवळ आलोय. आणि बघा आता हे पाठीमागे हे मंदिर आहे, घोरपडा देवी मंदिर. चला इथं चप्पल काढूया इथं आणि पहिल्या पायरीचं दर्शन. हे बघा, हे आहे घोरपडा माता मंदिर. हे बघा, हे बघा, हे जे आता पण गाभाऱ्यात आलोय मंदिराच्या, आणि ही आहे घोरपडा माता देवी. ही घोरपडा माता देवी एकदम छान मूर्ती आहे, एकदम मस्त मूर्ती आहे. तर मित्रांनो, आता आपल्या देवीचं मंदिर आहे, आता आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊया रंधा फॉलला, ज्याच्यासाठी फेमस आहे. हे बघा, हे छोटे छोटे स्टॉल.
तर मित्रांनो, आता आपण आलो रंधा फॉलवरती. हा बघा रंधा फॉल, एकदम खळखळणारा, खूप खोल आहे. इकडून येऊन असा हा रंधा फॉल हा, आणि तिकडं असा तो खाली जातोय, तो खाली खूप खोल आहे, तो तिकडे जाऊन देते नाही आता. असा असा हा रंधा फॉल. आणि माझ्या पाठीमागं बघा किती सुंदर लोकेशन आहे नाशिक. बघा पूर्ण बघा, तिकडं पण एक धबधबा आहे तिकडं. आणि हे बघा किती छान लोकेशन आहे एकदम. आणि हा रंधा फॉलचा पाठीमागचा भाग. हे बघा, आता आपला रंधा फॉल बघून झालेला आहे. आणि आता इथं सर्वात प्र प्रसिद्ध हे मक्याचं कणीस भुट्टा, हे खाऊयात आपण गरमागरम. तर मित्रांनो, आता आपण आलोय भुट्टा खायला. बघा इथं मावशीचा भुट्टा खाऊ आता आपण. मावशीकडे मस्त ताजा भुट्टा दिसतो इथं. <laughs> हे बघा छान छान भुट्टे बघा इथं. आणि ह्या मावशी आहे. चला आता आपण इथं भुट्टा घेऊ. मावशी मस्तपैकी एक तुमच्या हिशोबाने भुट्टा द्या बनवून.
भाजलेला का उकडलेला?
हां,
भाजलेला देऊ का उकडलेला?
जो चांगला असेल तो द्या. आता तुमचं तुम्ही बघा आता कसं.
तीस रुपयाला तीस. हा गरम कोणतं हे गरम करायला लागेल.
अच्छा, उकडलेले पण असतं का? अच्छा, मी पहिली वेळा ऐकलं. कधी फक्त भाजलेले खायचं लिंबू लावून वगैरे. <laughs> हे बघा उकडलं.
उकडलेलं का बा?
हां, तुमच्या हिशोबाने द्या, जो चांगला लागेल लागला तो द्या, खायला चांगला लागला पाहिजे बस.
तुम्हाला कसा वाटत आहे आम्हाला काय माहित.
<laughs> हा कोणता आहे?
हा उकडलेला आहे.
बरं, आणि हा भाजलेला आहे का?
हा भाजलेला.
द्या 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 तुमच्या हिशोबाने, तुमच्या हिशोबाने द्या. या मावशी मस्तपैकी लिंबू वगैरे मिरची लिंबू लावून देत आहे.
मस्त एकदम. चला तर बघा आता हा बघा हा आपला आला भुट्टा उकडलेला आणि त्याला लिंबू आणि मीठ पण लावलेलं आहे, तर नक्कीच तो चांगला लागणार आहे.
तुम्हाला उकडेल पाहिजे. तिथे दोन ताडे
ओके, तर चला या बघा आता हा भुट्टा आलेला आहे आपल्याला. बघा मस्त वाफा निघ दिसतंय का वाफा? बघा वाफा, बघा वाफा दिसतंय, वाफा निघतोय दिसतंय का तुम्हाला? हे बघा वाफा दिसतंय निघालेला आहे, वाफाळलेला एकदम. हे बघा वाफाळलेला एकदम
हा
मस्तपैकी वाफाळलेला आहे. आणि आता त्याच्यावरती लिंबू आणि मीठ पण टाकलेलं आहे.
गरम करायला लागेल थोडं थंड झालं
हम्म एकदम छान छान एकदम छान छान लागतं.
पडून जाईल.
एकदम छान. या मावशीकडे खूप छान भुट्टा मिळतो, उकडलेला भुट्टा मीठ आणि लिंबू लावून खूप भारी वाटला एकदम मस्त. <laughs>
कसं ना
मावशीला फेमस करतो ना उद्या यूट्यूबवरती. <laughs>
तुम्हाला कोणतं पाहिजे?
हे बघा मस्त आहे, छान आहे. मावशीचा स्वभाव चांगला आहे, त्याच्यामुळं मस्त गर्दी. हे बघा भुट्टा. हे बघा आता आपण पैसे दिलेले आहे आणि फक्त आणि फक्त तीस रुपयाला आहे भुट्टा, फक्त तीस रुपयाला. हे बघा एकदम गरम गरम आणि वाफाळलेले बघा एकदम मस्त छान खाणार, त्यामुळे मस्त आवडीने खातात लोक. <laughs> हे बघा फक्त तीस रुपयाला, काहीच महाग नाही. चला ओके. तर मित्रांनो आता सर्व आता रंधा फॉल बघून आलेले आणि आता आपण निघायच्या तयारीमध्ये.
ही आमची शिवन्या.
हा बघा ही
तर हाय करा काकांना, हाय कर.
ही बघा ही शिवाली.
हाय काका.
हां हाय हाय. हा किती क्यूट आहे बघा, <laughs> एकदम क्यूट आहे. <laughs> बघा किती क्यूट चेहरा आहे एकदम.
हाय का हाय.
केला ना केला ना करा म्हणा लाईक लाईक करा, असा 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 कर.
लाईक करा म्हणा, लाईक करा आम्हाला. लाईक ये like like share and subscribe.
हा
काकांना फेमस करून टाका direct.
हा <laughs> Okay okay thank you. <laughs>
Hello.
चला आता रंधा फॉलवरून निघूया आता. ओके.
तर मित्रांनो, आत्ता आपण नुकतंच भंडारदऱ्यावरून नाशिकला पोहोचलो आहे आणि त्या फॅमिलीला खाली त्यांच्या घरी सोडून दिलं आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथं संपवतोय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही तक्रार असेल तर कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, असंच हसत राहा आणि हसवत राहा. तर ओके, गुड नाईट.